अशी किती अनुभव सांगू तुम्हाला. या येरुळामध्ये झोपड्या का मुपड्या कोण, तू दिवसा माणसाला ओढीत होता, दिवसात हात धरून वाढायचं खुशाल, ते लोक सांगायचे. आणि जर घोसाळा का त्याला थंडी ताप आला का, तो सुपड्या आणि मुपड्या जावा संजी आपल्या तिडीचं त्या एवढं मसनवट होतं, ते सारं मसनवटच होतं आपल्या जागेवर. का माऊली राव साहेबाचे तर बोकंडीच बसली, दावून धरला, हा
चांगला धरला चांगलाच मासा पाहिला.
असा धरला बसला तर राव साहेबाला हालून दे निघाला. राव साहेब म्हणतात अरे सोड, बाबाची शक्ती मोठी आहे, ताडकन तोंडात दिली. बाबा म्हटलं मग तिला पळून काही ती अशा भाकरी होत्या आणि अशी भाकरी घेऊन पळली रोयल्या म्हणजे आईन मसान कट्ट मसानवर ती तिडीची भांडार होती. माऊली तर तर माऊली लय झालतं एकदा का काय करायचं, माऊली भक्कम होती खाली त्या खड्ड्या माऊली, मी बी वर, माऊली त्या कडानं मला दिसायची. काय करायचं या माऊलीला, का घोटाळा करत्यात का काय करत्यात. ऐका, या अनुभवी गोष्टी, या संजीवनीचं महत्व फार कठीण आहे.